सोमवारी दुपारी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर तिथल्या बस स्थानकाची पाहणी करायला गेले. पावसाचा फटका बसल्याने तिथल्या बस स्थानकाचं मोठं नुकसान झालं होतं. ते पाहण्यासाठीच आमदार साहेब तिथे गेले आणि आमदार साहेब येताच त्यांच्या समोर दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. ही हाणामारी एवढी वाढली की यात स्वतः अर्जुन खोतकरांनी देखील उडी घेतली आणि एका व्यक्तीच्या कानाखाली मारली. आणि त्या हाणामारीच्या घटनेपेक्षा अर्जुन खोतकरांच्या कृतीची जास्त मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. पण स्वतः अर्जुन खोतकरांचा हात उचलावा लागेल असं जालन्यात नेमकं घडलंय तरी काय? आणि काहीही झालं तरी अशा प्रकारे कायदा हातात घेऊन एखाद्याच्या कानाखाली मारणं आमदाराला शोभतं का? त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर सध्या राज्यात पावसाचा जोर वाढतोय आणि संपूर्ण राज्याप्रमाणे जालना शहराला देखील त्याचा फटका बसतोय. त्याचप्रमाणे जालना शहरामध्ये अतिवृष्टी झाल्याने अनेकांचं मोठं नुकसान झालंय. अशातच या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी जालन्यातील बाधित ठिकाणांना भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. तेव्हा खोतकरांसोबत जालन्याचे महापालिका आयुक्त संतोष खांडेकर देखील उपस्थित होते. याच दरम्यान जेव्हा अर्जुन खोतकर जालन्यातील बस स्थानकाला भेट द्यायला गेले तेव्हा तिथे खोतकरांच्या समोरच कार्यकर्त्यांच्या दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या मारहाणीसाठी तेव्हा पावसाच्या पाण्यात लाकडी साहित्य वाहून गेल्याचं निमित्त झालं आणि जुन्या वादामुळे एकमेकांवर आरोप करत दोन गटातील कार्यकर्ते एकमेकांना भेटले आणि त्यांच्यात चांगलीच हाणामारी झाली. तेव्हा खोतकरांनी मध्यस्थी करत दोन्ही गटांची समजूत काढली. मात्र तरीही दोन्ही गटातील कार्यकर्ते काही करून ऐकायला तयार नव्हते. त्यामुळे वाद काही संपेना म्हणून अर्जुन खोतकर स्वतः मध्ये पडले आणि त्यांनी मारहाण करणाऱ्या एकाला चापट मारली आणि जमाव पांगवण्यासाठी मध्यस्थी केली. त्यानंतर कुठे जो वाद मिटला, मात्र या बस स्थानकाबाहेरील वादानंतर मारहाणीपेक्षा अर्जुन खोतकरांनी मारलेल्या चापटीची जास्त चर्चा झाली आणि त्यांची कृती चूक की बरोबर असे प्रश्न उपस्थित राहिले. परिणामी अर्जुन खोतकर टीकेचे धनी बनले. त्यानंतर स्वतः खोतकरांनीच यावर प्रतिक्रिया दिली आणि जमावाला पांगवण्यासाठी मला ते करावं लागलं, नाहीतर कुणाकुणी झाली असती, मोठं भांडण झालं असतं, ते रोखण्यासाठी मला बळाचा वापर करावा लागला असं म्हणत स्वतःच्या कृतीचं समर्थन केलं. पण त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर देखील खोतकरांच्या कृतीबद्दल विविध स्तरातून प्रश्न उपस्थित राहिले आणि एका संविधानिक पदावर असलेल्या आमदाराने अशी कृती करणं योग्य आहे का, की त्यांनी कायदा हातात न घेता शांततेचा मार्ग वापरायला हवा होता, असे एक ना अनेक प्रश्न उभे राहिले. तेव्हा आता अर्जुन खोतकरांची ही कृती तुम्हाला योग्य वाटते का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.